हॅलो, खाली करे.
Yes roll.
संजयजी, उत्तर Maharashtra त आपला अ, खानदेशमध्ये सगळ्यात महत्त्वाचे अ, आपला दौरा आहे, काय म्हणाल या संदर्भात?
<laughs> बघा, एक तर निवडणुका आहेत विधानसभेच्या, लोकसभा होऊन गेल्या,
आयबीएन खाली कर, बूम खाली कर.
जे निकाल लागायचे ते लागले. लोकसभेला आपण पाहिला की संपूर्ण Maharashtra चं झालं. पण आता विधानसभेची तयारी ही अत्यंत महत्त्वाची आणि महाविकास आघाडीमध्ये या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे. खानदेशातला अनेक जागांवर शिवसेना यापूर्वी लढत आलेली आहे, जिंकलेली आहे. मग नंदुरबार असेल, जळगाव असेल, रावेरमधला काही भाग असेल, धुळे असेल, त्या दृष्टीनं पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी बोलून पुढली रणनीती काय असावी, कोणत्या जागा आपण लढायला हव्या, महाविकास आघाडीमध्ये घटक पक्षांना कोणत्या जागा जाऊ शकतात, याची चर्चा तर होतच असते. आणि विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या बैठका आहेत, मेळावे आहेत आणि ते संपूर्ण राज्यभरात सुरू आहे. की ते फक्त खानदेशातच सुरू असं नाही, संपूर्ण राज्यभरात सुरू आहे. आता आत्ता कालपासून आदित्य ठाकरेजी नाशिकला आहे, आज येवल्याला आहे, आता उद्धवजी जात आहेत दौऱ्यावर पुन्हा अनेक भागात. आणि महाविकास आघाडीचे इतर पक्षाचे नेतेसुद्धा याच कामात गुंतलेले आहेत. हे चालायचंच.
सर, बदलापूरचं आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित होतं असं मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलं असून त्याच्यावर विरोधक विरोधकांवर संशय व्यक्त केला त्यांनी.
ही ही जी
त्यांनी आमच्यावर संशय व्यक्त केलाच पाहिजे, कारण तो एक संशयी आत्मा आहे.
सगळ्या मागण्या मान्य केल्या.
या राज्याचा मुख्यमंत्री हा एक संशयी आत्मा आणि ज्याचं दिव दिवसातला अर्धा दिवस हा संशय कल्लोळात, जादूटोणा, मंत्र तंत्र, अंधश्रद्धा या कामात जातो. तर त्यांना असा संशय येणं साहजिकच आहे. त्यांना कदाचित असंही वाटलं असेल की बदलापुरातलं आंदोलन, हजारो लाखो लोक जे रस्त्यावर उतरले, तो सुद्धा त्याच्यावरती त्यांच्यावरती कोणतरी जादूटोणा केला असेल, कारण ते जादूटोणा प्रेमी. पण त्याने डोळे नीट उघडले तर त्यांना दिसेल की बदलापूरच्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटलेले आहेत. एकाच वेळेला लाखो लोक तुमच्या मुलाच्या मतदारसंघात रस्त्यावर उतरले. लक्षात घ्या, तुमचा मुलगा तिकडला खासदार आहे आणि तुम्ही किंवा तुमचा मुलगा त्या आंदोलकांच्या साध्या भेटीला त्या क्षणी जाऊ शकले नाहीत. एवढे तुम्ही घाबरलेले होता, एवढे तुम्ही भयग्रस्त होता. हा, तुम्ही नेतृत्व म्हणताय ना, ठाणा ठाणे ठाण्याचं नेतृत्व मी करतो अनेक वर्ष, पण बदलापूरच्या त्या पीडित महिलेचा जी तक्रार पोलीस घ्यायला तयार नव्हते दहा तास, हे काय विरोधकांनी केलं? ही आई, त्या लहान मुलीची आई, जी जी स्वतः एक <clears throat> गरोदर आहे महिला, ती दहा तास ती वणवण फिरत होती, यात विरोधकांचा काय दोष आहे? काल तुम्ही पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांची बदलापूर नंतरची क्लिप व्हायरल झाली आहे आणि मुख्यमंत्री असं सांगतायत की दोन वर्षापूर्वी Maharashtra मध्ये अशीच एक घटना घडली, पण आम्ही ती फास्ट ट्रॅकवर चालवली आणि आरोपीला दोन महिन्यापूर्वी फाशी दिली. ऐकलं ना आपण?
हो, वडेट्टीवारांनी पण ट्विट केलं होतं आता.
माझा असा प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली, कोणत्या न्यायालयासमोर हा खटला चालला फास्ट ट्रॅक, कोणत्या न्यायालयानं संबंधित आरोपीला फासावर लटकवलं, लटकवण्याची शिक्षा ठोठावली आणि कोणत्या कारागृहात या संबंधित आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली, याचा तपशील जाहीर करणं गरजेचं आहे. Maharashtra पासून तुम्ही काय लपवलं आहे का की भलत्याच माणसाला फाशी दिलाय? हा, दुसरा असं आहे की फाशीची जागा त्याने सांगावी. वर्षा बंगल्याच्या मागे फाशी दिली की राजभवनाच्या मागे फाशी दिली?